नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुप्रसिद्ध अभिनेत्री सुप्रिया कर्णिक यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. सौदी अरेबियामध्ये बुरखा घालून सुप्रिया कर्णिक एअर होस्टेसचं काम करायच्या. बॉलिवूड आणि तिथलं ग्लॅमर हे आपल्याला कायमच खुणावत असतं. म्हणजे एक वेळ आपण तिथं पोहोचू शकत नाही हे आपल्याला आपल्या कुवतीनुसार समजत असतं, पण जितके आपले मराठी सेलिब्रिटी बॉलिवूडमध्ये आपल्याला दिसून येतात तेव्हा फार बरं वाटतं. म्हणजे एक वेळ आपले मराठी सेलिब्रिटी बॉलिवूडमध्ये दिसले नाहीत तरी चालतात, पण जेव्हा साऊथ इंडियन सिनेमा आपण बघतो तेव्हा त्यात आपल्याला सयाजीराव शिंदे दिसतात, तेव्हा आपसुकच मन आनंदी होतं. आता जर निवडक लोकं सोडले म्हणजे बॉलिवूडमध्ये मराठी सेलिब्रिटी असलेले अशोक मामा, लक्षा मामा, सयाजी शिंदे, नाना पाटेकर, रेणुका शहाणे, उषा नाडकर्णी, सध्याच्या काळात बोलायचं झालं तर जितेंद्र जोशी, सिद्धार्थ जाधव हे मंडळी दिसून येतात. एक अशी अभिनेत्री आहे जी बॉलिवूडमध्ये तुफान गाजली आहे, तिचं नाव सुप्रिया कर्णिक. सध्या आपल्या देशात चाललेला धार्मिक आणि राजकीय खेळ आपण पाहतच आहोत. धार्मिक गोष्टी आणि त्याला बळी जाणारे निष्पाप नागरिक ही कीड अजूनच फोफावत चालल्याचं लक्षण दिसून येत आहे. त्यात धार्मिक गोष्टींचा कांगोरा धरून पाहिलं तर सुप्रिया कर्णिक या सौदी अरेबियात हवाई सुंदरी अर्थात एअर होस्टेस होत्या आणि सौदी अरेबियामध्ये बुरखा घालून एअर होस्टेसचं त्या काम करायच्या. जाणून घेऊया त्यांच्या एकूणच कारकिर्दीबद्दल. सुप्रिया कर्णिक यांची बॉलिवूडमध्ये त्या काळी मोठी क्रेज होती, म्हणजे आजही आहे, यात काही वाद नाही. सुप्रिया कर्णिक यांचा जन्म मुंबईत झाला. आता प्रत्येक पुरुषाला आपली प्रेयसी, बायको किंवा आवडणारी पोरगी ही लांबसडक केसांमध्ये आवडते, पण सुप्रिया कर्णिक या गाजल्या त्यांच्या बॉबकटमुळे. हाच लुक त्यांचा भरपूर लोकप्रिय झाला आणि त्यात त्यांचं दिसणं एकदम कूल वाटायचं. बॉलिवूडमध्ये सुप्रिया कर्णिक या फेमस होत्याच, पण खऱ्या अर्थाने त्या मराठी प्रेक्षकांच्या काळजात जाऊन बसल्या ते म्हणजे अभिनेते रमेश भाटकर यांच्यासोबतच्या तिसरा डोळा या मालिकेतून. ही मालिका अजूनही बऱ्याच कट्टर फॅन लोकांना आठवत असेल. कर्णिक या गाजल्या होत्या आणि अजूनही या मालिकेचे हिट डायलॉग, शीर्षक गीत लोकांना पाठ असेल. रमेश भाटकर आणि सुप्रिया कर्णिक ही जोडी खूप गाजली होती. सिनेमा क्षेत्रात येण्याआधी सुप्रिया कर्णिक यांनी बरेच जॉब केले. शेअर बाजारात गुंतवणूक करणे असो किंवा जित जितके छोटे मोठे व्यवसाय करता येतील तसे सगळे व्यवसाय त्या करून बसल्या होत्या आणि मग त्या सिनेमामध्ये आल्या. त्याही पलीकडे सुप्रिया कर्णिक सौदी अरेबियामध्ये एअर होस्टेस होत्या. तिथेही त्या आनंदाने आपलं काम करायच्या. पण काही काळानं त्या आपल्या मायदेशी परतल्या आणि इथंच रमल्या. दोन वेळा त्या प्रेमात पडल्या आणि दोन्ही वेळा त्यांची फसवणूक झाली. पण सुप्रिया कर्णिक इतक्या हुशार होत्या की त्यांनी फसवणूक करणाऱ्याला चोपून काढलं आणि अद्दल घडवली. मग मात्र त्या प्रेमाविमाच्या प्रकरणात अडकल्या नाहीत. दरम्यान दोन वेळेस त्यांचं प्रेमप्रकरण जुळलं होतं, परंतु दोन्ही वेळेस जोडीदाराच्या विश्वासघातामुळे त्या चांगल्याच दुखावल्या आणि शेवटपर्यंत अविवाहित राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. बेवफा, raja hindustani, यादे, Jis Desh Mein Ganga Rehta Hai, welcome, Mujhse Shaadi Karogi हे सिनेमे सुप्रिया कर्णिक यांच्याशिवाय पूर्णच होऊ शकत नाही, इतकी दमदार छाप त्यांची होती.
Welcome सिनेमामधला त्यांचा डायलॉग हा स्पेशल मीट मटेरियल मानला जातो. जवळपास पन्नासपेक्षा जास्त सिनेमांमध्ये सुप्रिया कर्णिक यांनी काम केलं आणि आजही लोकांना त्यांनी केलेल्या भूमिका विशेष लक्षात राहतात, हेही तितकंच महत्त्वाचं. अभिनयासोबतच त्यांनी अध्यात्मात आपलं लक्ष केंद्रित केलं. आता त्या वेळोवेळी तरुण पिढीला अध्यात्माचे धडेसुद्धा देतात. कर्णिक यांना दिग्दर्शक सुवेंदू राज घोष यांनी हिंदी चित्रपटात Main Mulayam Singh Yadav मध्ये इंदिरा गांधीची भूमिका देऊ केली. या भूमिकेला न्याय देण्यासाठी त्यांनी इंदिरा गांधी यांच्यावरील लिखाण वाचण्यात तसेच त्यांच्या चित्रफीत बारकाईने अभ्यासण्यास सुरुवात केली. कर्णिक यांना ही भूमिका देऊ केली तेव्हा मोठा आश्चर्याचा सुखद धक्का बसला. याचं कारण देताना त्या म्हणतात, मी राजकारणाचं अनुसरण करत नाही, पण मला दोन महिला राजकारण्यांनी मंत्रमुग्ध केलं, इंदिरा गांधी आणि मार्गारेट. दिग्दर्शक सुवेंदू राजघोष यांनी जेव्हा मला इंदिराजींची भूमिका देऊ केली तेव्हा मी आश्चर्यचकित झाले. खरंच तुम्हाला खात्री आहे का? मला शंका आहे की त्यांच्यात आणि माझ्यात काही साम्य आहे. पण त्यांचा विश्वास पक्का होता. म्हणून मग मी त्यांच्यावरील लिखाणाचं वाचन केलं आणि त्यांच्या आचारविचारांचा अभ्यास करण्यासाठी सुरुवात केली. त्या काळात शांती या गाजलेल्या मालिकेत त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर वो रहने वाली महलों की, कानून, तहकीकात अशा तुफान गाजलेल्या मालिकांमध्ये त्या दिसल्या. लेक लाडकी या मराठी सिनेमात त्यांनी काम केलं आहे. त्यांचं दिसणं एकदम हाय प्रोफाईल असल्यामुळे त्यांनी मालिका आणि सिनेमात भूमिकाही तशाच केल्या. आज सुप्रिया अभिनयापासून थोड्या दुरावल्या आहेत. बरीच वर्ष झाली त्या कोणत्याच सिनेमात किंवा मालिकेत दिसल्या नाही. काही वर्षापासून त्या अध्यात्माकडे वळल्या आहेत. सुप्रिया कर्णिक यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.